नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भोपळ्याची थालीपीठाची रेसिपी बनवणार आहे आणि आपण ही जी रेसिपी बनवणार आहे ही नेहमीसारखी बनवणार नाही आहे. या आपण पोळपाट लाटण्यावर लाटून हिची रेसिपी आज बनवणार आहे. यासाठी एक भोपळा घेतला आहे आणि थोडासा कोवळा भोपळा घ्यायचा आहे. तो अर्धा असा किसून घेतलेला आहे. अर्धासा किसून घेणार आहे मी. असा किसणीच्या साहाय्याने आपण असा किसून घ्यायचा आहे. आता हा सर्व भोपळा जो आहे तो असा किसून झालेला आहे आणि आता यानंतर आपण यामध्ये अगोदर त्याचा मसाला जो आहे तो दळून घेणार आहेत. म्हणजे फक्त हिरवी मिरची आणि लसूण, लसणाच्या 7-8 पाकळ्या आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. तिची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, बिगर पाण्याची कोरडी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता यानंतर आपण यामध्ये 2 कप गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे भोपळा जो आहे तो असा पाणी सोडत असतो, त्यामुळे आपण असं लगेचच आपण हे थालीपीठसुद्धा बनवून घेणार आहे. आणि गव्हाच्या पिठाचा अंदाजेनुसार मी दोन कप यामध्ये टाकून घेतलेले आहे. आणि आपण पाण्याचा यामध्ये वापर करणार नाही आहे, जेवढं भोपळ्याचं पाणी होईल त्या भोपळ्यातच आपण असं पीठ मळून घेणार आहे. यासाठी हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट केलेली आहे, आता आपण ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसालेसुद्धा वापरणार आहेत. मसाले म्हणजे फक्त लाल तिखटाचा वापर करणार आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये टाकलेली आहे. नंतर यामध्ये आपण लाल मिरची पावडरचा वापर करणार आहे आणि लाल मिरचीने कलर छान येतो म्हणून मी यामध्ये लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तिखटाचा अंदाज पाहून त्याप्रमाणे तुम्ही लाल मिरची टाकू शकता, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. मी 1 चमचाभर लाल तिखट वापरले आहे आणि धना पावडर घातली आहे. जिरा पावडरसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहे. थोडीशी हळद घातली. असं सर्व मसाले जे आहेत ते असे मी टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपण यामध्ये थोडेसे तीळ वापरणार आहे. एक चमचाभर असे तिळाचा यामध्ये मी वापर केलेला आहे. तिळाने याची चव छान येते म्हणून आपण यामध्ये तीळ घातलेली आहेत. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे लगेच. अशा प्रकारे चवीनुसार सुद्धा मीठ टाकलेलं आहे. आणि थोडासा ओवा घेतला आहे. ओवा जो घेतलेला आहे तो हातावर स्मॅश घ्यायचा आहे आपण. अशा प्रकारे ओवा घेतला आहे आणि तो हातावर मी असा स्मॅश करून यामध्ये घालणार आहे.
आणि खूपच छान अशी चविष्ट अशी ही आपले भोपळ्याचे थालीपीठ तयार होणार आहेत. तुम्ही याला भोपळ्याचे पराठे आपण सुद्धा पराठे सुद्धा म्हणू शकतो. आता यामध्ये आपलं दही राहिलेलं आहे, आपण ते दही घालणार आहे. जास्त जर आंबट असेल तर 1 चमचा घातलं तरी चालेल आणि कमी जर आंबट असेल तर 2 चमचे आपण यामध्ये दह्याचा वापर करायचा आहे. दही टाकल्यानंतर याची चव जी आहे ती खूप अशी छान अशी चव येते, म्हणून मी यामध्ये दह्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता आपण हे पीठ जे आहे असं मळून घेणार आहे. आपण यामध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर करणार नाही आहे, यातच आपण असं पीठ हे मळून घेणार आहेत, कारण आपल्या भोपळ्यालासुद्धा पाणी सुटलेलं आहे. आपण पीठ टाकेपर्यंत आपल्या भोपळ्याला पाणी सुटलं आहे, म्हणून आता आपण हे असंच मळून घेणार आहे. यामध्ये पाण्याचा वापर लागणार नाही आहे आणि टाकणार बी नाही आहे. अशा प्रकारे हे पीठ आपण असं मळून घ्यायचं आहे आणि खूप छान असे आणि मऊ होतात हे थालीपीठे जे आहेत आपले, ही पराठे आपण बनवणार आहे त्याचे, ते सुद्धा खूप छान होतात, असे मऊ होतात. थालीपीठं आपण जर थापून केलं तर त्याला थालीपीठं म्हणतात आणि आपण हे लाटण्याने लाटून घेणारे म्हटल्यावर याला आपण पराठे म्हटलं तरी चालेल. आणि आपण ही वेगळ्या पद्धतीने वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे आणि खूपच छान लागतात. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, तेलाने आपण हे पीठ असं मळून घेणार आहे. तेलाने आपले हे थालीपीठे जे होतील ते असे खुसखुशीत आणि मस्त मऊ होतील. असं आता हे तेल टाकूनसुद्धा आपण असं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे मी. आणि आपलं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे, साईडला ठेवलं आहे आणि लगेचच आपण लाटणं आणि पोळपाटावर हे असं लगेचच असं लाटून घेणार आहे. यासाठी आपल्याला सुक्कं पीठसुद्धा लागणार आहे. आपण एक छोटा छोटा उंडा घेऊन अशा प्रकारे थालीपीठ लाटून घेणार आहे. तुम्हाला जर मोठं हवं असेल तर तुम्ही मोठासुद्धा याचा पराठा लाटू शकता. असं सुकं पीठ लावून मी अशा प्रकारे याचा असे पराठे लाटून घेणार आहेत. आपण हे थापणार नाही आहेत आणि लाटण्याने लाटले त्यामुळे याला मी पराठा म्हणते. लाटण्याने आपण अलगद असं लाटून घ्यायचं आहे आणि भोपळा जो आहे तो किसलेला आहे त्यामुळे याला गोलाकार असा येणार नाही. आता तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर मी तेल टाकलं आहे. संपूर्ण तव्याला असं तेल लावून घेतलं आहे.
हा जो तवा आहे हा खूपच यूज करण्यासाठी खूपच छान आहे आणि यावर डोसेसुद्धा खूप छान बनले जातात. हा सतल कंपनीचा तवा आहे आणि याचे जे कोटिंग आहे हे कोटिंग अजिबात निघत नाही. 10 वर्षाची याची गॅरंटी आहे. असा मी तवा घेतलेला आहे आणि एकदम असा छान असा आहे आणि यूज करण्यासाठी खूप चांगला आहे. आणि यासाठी आपण कोणत्याही उलथणी वापरली तर स्टीलची जरी वापरली तरी त्या कोटिंगला काहीच होत नाही. बघू शकता तुम्ही. आपण आता हा जो पराठा आपला एक साईडने झालेला आहे, मग थोडासा आपण दुसऱ्या साईडने याला पलटी मारणार आहे. थोडंसं आपण याला सुद्धा असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान छान असा भाजून घ्यायचा आहे. भाजण्यासाठी मेहनत घ्यायची, कच्चा ठेवायचा नाही आहे. कच्चा जर राहिला तर तो चांगला लागत नाही. छान असा आपण लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहे. फुल गॅस करून मी असं दोन्ही साईडने छान असा भाजून घेणार आहे. छान असा आपण हा भाजून घ्यायचा आहे आणि हे जे पराठे आहेत ही गरम गरम खाल्ले तर खूपच छान लागतात. हे आपण दह्यासोबत खाऊ शकतो किंवा यासाठी आपण रायता बनवला तरीसुद्धा चालतो. आणि अशा आपण मुलांच्या टिफिनला किंवा घरीसुद्धा असे बनवून ठेवू शकतो आणि थंड जरी झाले तरी ते छान लागतात. अशा प्रकारे आपण हा जो पराठा आहे तो तयार केलेला आहे आणि छान असा भाजलासुद्धा गेलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान असे आपले लालसर अशी फोडसुद्धा आलेली आहे आणि कलरसुद्धा आपल्या पराठ्यांना खूपच छान असा आलेला आहे. आणि झटपट आपला हा पराठा जो आहे तो तयार झालेला आहे. आता दुसरासुद्धा असाच प्रकारे मी पराठा लाटून दुसरासुद्धा तुम्हाला भाजून दाखवते की झटपट आपण असे ही पराठे कशी तयार केली आहे. 6 ते 7 पराठे याची माझी तयार झाली आहे. अशा प्रकारे तेल वरण लावून आपण असे सर्व पराठे जे आहेत ती तयार केली आहे. 2 कप गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे ते अर्धा भोपळा ॲड केलेला आहे आणि यांचं सर्व ज्या पिठाचे आहे ते अशी 7 अशी पराठे तयार झालेली आहे. आणि आपण अशी छोटी छोटी लाटून अशा प्रकारे त्याची पराठे जे आहेत ते अशी तयार झालेली आहेत. आणि मी भोपळ्याच्या थालीपीठाचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, पण आज आपण वेगळ्या पद्धतीने आणि वेगळे रेसिपी आज तयार केली. आपण अशा प्रकारे भोपळ्याची ही थालीपीठे तयार केलेली आहे. आणि भोपळा खाण्यासाठी सर्वजणांना आवडत नाही, काही जणांना आवडत नाही. मग आपण अशा म्हणजे मुलं खातच नाही आणि म्हणून आपण असे जर पराठे बनवले तर ते आवडीने खातील.
आणि आपला हा पोटभरीसाठी सुद्धा असा नाश्ता जो आहे तो असा तयार झालेला आहे. अशा प्रकारे ही सर्व थालीपीठं मी तयार केली आहे, बघू शकता तुम्ही. अशा आपली भोपळ्याची जी पराठे आहेत ती अशी सर्व अशी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही, अशी 7 अशी माझी सर्व मी तयार केली आहे ती. आणि आता आपण मी तुम्हाला दाखवते की आपण आता ही कशासोबत खाणार आहे हे आपण दाखवते की दही घेतले आणि लोणचं आणि दही याच्यासोबत आपण ही पराठे खाऊ शकतो. अशा प्रकारे आपले हे झटपट असे पराठे जे आहेत ते तयार झाले आहे. फक्त आपल्याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो, भाजण्यासाठी थोडी मेहनत घ्यायची आहे, बाकीचा आपल्या पराठ्यांना वेळ लागत नाही. तुम्ही अशी सकाळच्या नाश्त्यासाठी अशी पराठे तयार करू शकता आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा ही पराठे देऊ शकता. आणि तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही जेवणासाठी सुद्धा आपले असे ही पराठे तयार करून खाऊ शकता. आणि यामध्ये आपलं चपातीचं पीठ असल्यामुळं याने पटकन असं पोट भरलं जातं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की ही पराठे जी आहे ती कशी बनवली आहे. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.